तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, तर शंभर टक्के पीक विमा येणार आहे. तर एक जूनपासून बत्तीस जिल्ह्यात वाटप सुरू होईल. तर यामध्ये बरेच तालुके व बरेच गावं यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर ते कोणते तालुके व जिल्हे आहेत? त्यानंतर पीक विमा नवीन यादी आलेली आहे, तर त्या यादीमध्ये तुमच्या गावाचे नाव की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिले होते, तर ज्या शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी पीक विमा मिळालेला नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आता अकोला, अमरावती, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, त्यानंतर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, रत गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी ई के वाय सी, त्याचप्रमाणे त्याची जी काही भरपाईची रक्कम आहे ती ई के वाय सी न केल्यामुळे जमा झालेली नाही. त्यानंतर नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, मुंबई उपनगर, त्यानंतर मुंबई शहर, यवतमाळ. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांची ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स गेलेलं नाही, त्यामुळे त्यांचा जो काही पीक विमा आहे ते त्यांना अधिक मिळालेला नाही. तर तुम्ही ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करून तुम्ही तुमचा पीक विमा जे काही दोन हजार तेवीसचा मिळवू शकता, यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर मुंबई उपशहर, त्यानंतर यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, त्यानंतर इथं सोलापूर आणि हिंगोलीचा समावेश आहे. व यामधील जे काही जिल्हे व तालुके व गावं वगळलेले आहेत, तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला तुमचा पीक विमा जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर पीक विमा जर जमा झालेला नसेल तर त्याची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा खरीप आणि रब्बी पीक विमासुद्धा मिळेल. तर रब्बी पीक विमाची डेटसुद्धा फिक्स झालेली आहे, तर ते कोणत्या डेटला रब्बी पीक विमा मिळणार आहे यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर पीक विमाबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून.